नवापूर तालुक्यातील खांडबारा-विसरवाडी रस्त्यावर निमोनी गावाजवळ गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास आयसर टेम्पो क्रमांक एम एच अठरा बी जी सत्याहत्तर बासष्ट व छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच शून्य चार डी एस चौऱ्याहत्तर अठरा या दोघांमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला होता. या अपघातात छोटा हत्ती टेम्पो चालक गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अपघात झालेल्या घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन तसेच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश वानखेडे आपल्या कर्मचाऱ्यांसह तात्काळ दाखल झाले होते. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीला खासगी रिक्षाच्या साहाय्याने पोलिसांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले होते. या अपघातात छोटा हत्ती टेम्पो या वाहनाचा पुढचा भाग चक्काचूर झाला आहे. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर अपघाताची मालिका सुरूच असून सदर रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्यावरील पडलेला टेम्पो विसरवाडी पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाजूला करण्यात आला होता. झालेल्या अपघाताच्या पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहे. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील अपघाताबाबत स्थानिक नागरिकांनी प्रचंड आक्रोश केला. पहा पुढील बातमीत. Navapur Express News प्रतिनिधी शबीर खाटीक, खांडबारा.
नवापूर तालुक्यातील खांडबारा-विसरवाडी रस्त्यावर अ, आयसर टेम्पो आणि छोटा टेम्पोमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. मिळालेली माहिती अनुसार खांडबारा-विसरवाडी रस्त्यावर निमोनी गावाजवळ आयसर टेम्पो आणि छोटा हत्ती टेम्पोमध्ये समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला होता. या अपघातात अ, छोटा हत्ती टेम्पो चालकाची जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. याची माहिती मिळताच डीवायएसपी संजय महाजन, विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश वानखेडे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. यांनी अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीला अ, खाजगी रिक्षाद्वारे खांडबारा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला होता. अ, अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीची ओळख पटली नसून अ, विसरवाडी पोलीस अ, सदर व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम करीत आहेत. नंदुरबार विसरवाडी रस्ता सध्या मृत्यूचा सापळा बनला आहे. नवापूर एक्सप्रेस न्यूजसाठी मनोज चौधरीसह सब्बीर खाटीक, खांडबारा.